एक महत्वाची बातमी समोर येते. Sanjay Shirsat यांना आयकर विभागाची नोटीस मिळाली. शिरसाटांच्या कबुलीचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि खुद्द शिरसाटांकडून नोटीसीबाबत कबुली देण्यात आली आहे. या नोटिशीत संपत्तीबाबत विचारणा करण्यात आल्याचं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. Sanjay Shirsat यांना आयकर विभागाची नोटीस मिळाली आहे आणि या कबुलीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. खुद्द शिरसाटांकडून या नोटीसीबाबत कबुली देण्यात आली आहे.
तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी उगाच नाही बोललो. परवाच मला नोटीस आलेली. दोन हजार एकोणीस हे तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती, दोन हजार चोवीस मध्ये एवढी कशी झाली? नऊ तारीख ठेवलेली, येणारी नऊ तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे. पाटलांना फोन केला, आपले पाटील सी ए त्यांना फोन केला, म्हणजे असं असं नोटीस आली, ते पाहून घ्या.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, Sanjay Shirsat यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. आयकर विभागाची नोटीस आल्याचं कबूल करत हे गमतीनं अगदी हे कबूल करताना दिसतात या व्हिडिओमध्ये.
दीपाली, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून Sanjay Shirsat मोठ्या चर्चेत आहे. त्यांच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत. त्यांच्या मुलाने चौसष्ट कोटीचं हॉटेल घेतलं काय, त्यानंतर एम I D सीत त्यांनी जमीन घेतली काय, या सगळ्या गोष्टींचे आरोप होत असताना आता Sanjay Shirsat यांचा हा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात ते स्वतः दावा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत की आयकर विभागाची त्यांना नोटीस आलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये ते असंही सांगतायत की आयकर विभागाची नोटीस कशासाठी आली आहे, तर दोन हजार एकोणावीस मध्ये तुमची एवढी संपत्ती होती, ती दोन हजार चोवीस मध्ये एवढी कशी झाली याचं उत्तर द्या, असं आयकर विभागाच्या या नोटीसमध्ये सांगितलं गेल्याचा दावा देखील शिरसाट यात करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांनी आणखी एक दावा केलाय, ते म्हणजे नऊ तारखेला यावर खुलासा करायचा, म्हणजे कालच नऊ तारीख झालेली आहे. त्यामुळे यावर Sanjay Shirsat यांनी आयकर विभागाला खुलासा केला आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून Sanjay Shirsat यांच्यावर अनेक आरोप होत आहे होत आहे आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी Sanjay Shirsat यांच्या विरोधातली तक्रार जी आहे तर इन्कम टॅक्स असेल, सी I D असेल किंवा लाचलुचपत विभाग असेल, या सगळ्या वेगवेगळ्या खात्यांकडे केली होती. त्यामुळे तर ही नोटीस आली तर नाही ना, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता Sanjay Shirsat यांची काय प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र Sanjay Shirsat हे राज्यातील मंत्रिमंडळातले एक महत्त्वाचे आणि चर्चेत राहणारे मंत्री समजले जातात, शिंदे गटाचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि प्रवक्ते देखील आहे. असं असताना गेल्या काही दिवसांपासून त्यांची ज्या पद्धतीने वेगवेगळ्या संपत्तीबाबत चर्चा होत होती त्या संपत्तीच्या अनुषंगाने आता ही नोटीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळतात आणि स्वतः Sanjay Shirsat या सगळ्या गोष्टींचा खुलासा एका व्हिडिओमध्ये करताना पाहायला मिळतात. आता हा व्हिडिओ कुठला आहे, कधीचा आहे हे सांगणं थोडं कठीण आहे, याची देखील माहिती थोड्या वेळात समोर येण्याची शक्यता आहे. मात्र या नोटीसमध्ये Sanjay Shirsat हे आपल्याला नोटीस आल्याचं स्पष्ट असं सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. दीपाली.
निश्चितच धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.